वाचकांनी त्या पुस्तकातून एवढंच घ्यावं की राजकीय संकट कोसळलं किंवा राजकीय दबावाखाली एखादी कारवाई झाली तर खचून जाऊ नका. सगळ्यात आधी जसं आता रवींद्र वायकरचं त्याच्यावरती एक प्रसंग आहे. म्हणजे वायकरना मी समजवत होतो की वायकर घाबरू नका, काही होत नाही. पण मी जेव्हा जेव्हा मातोश्रीवरती गेलो तर वायकर बसलेले असायचे आणि गर्भगळीत होऊन बसलेले असायचे. मी म्हणतो अरे मी पण गेलोय तुरुंगात, अहो तुमची गोष्ट वेगळी आहे, मी नाही राहू शकत. मी त्यांना ताकद द्यायचो, अहो नाही तुम्ही काळजी करू नका. Ashok Chavan, आम्ही अनेक बैठकांना जेव्हा बसायचो तेव्हा Ashok Chavan तुरुंगावर माझ्याकडे माहिती घेत होते. <laughs> मी
जागा वाटपाबरोबरच.
बोललो असं का म्हणतं, मग अचानक ते त्या पक्षात निघून गेले.